नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी गावाकडची मुलगी. तर आज शेतावरती आलेली आहे कारण की पावसाळा जवळ येतोय आणि शेतीची कामं करायची आहेत शेतावरती. आणि शेतीच्या कामाला सगळ्यांनी आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे कसं जो कचरा वगैरे आहे तो जाळणं आणि सगळी शेतं वगैरे साफ करणं, तर ही कामं आहेत. तर चला मी सुद्धा दाखवते तुम्हाला आमच्या शेतावरती कोणकोणती कामं सुरू आहे आणि काय काय कामं केलीत ती. लिओ बघा मला सोडून मम्मीसोबत आलेला. आता किती लाडात येतोय. हा लिओ, हा मला सोडून आलास तू? हा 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 बघा इकडे कचरा टाकलाय, म्हणजे सगळं पथारून घेतलाय आणि ते मम्मीने तिक तिकडून पेटवलंय. इथं बऱ्याच ठिकाणी आज बऱ्याच लोकांनी पेटवलंय राब, त्याच्यामुळे ना वातावरण तसं पूर्ण धुकं धुकं पसरलेलं आहे. ते बघा तिकडे पण धूर धूर दिसतंय, सगळीकडे धूर धूर दिसतोय. कारण की सग साठलं म्हणजे जो पाऊस आहे ना तो एकदम पाऊस थेंब थेंब पाऊस आला, तर त्याच्यामुळे बघा इथं. आणि तिकडं पण मम्मीने सकाळी सकाळी पेटवून दिलं. तिकडे थोडंसं धूर येतो ना तिकडे. हे बघा इथे विलाती चिंच पिकलेली आहे, आता मी हातानेच तोडून घेते. आणि ही ना चिंच खूप टेस्टी लागते. ऑलरेडी मी खाल्लेले आहे ह्या चिंचेचा चिंचा, त्याच्यामुळे आता मी तोडते. उफ, एक त्यालाच राहिले, असू दे. हे बघा खाली पडली चिंच, तोडली मी, आता खाऊन बघते. मस्त आहे, टेस्टी, तुरट नाही आहे, छान गोड लागते. आणि त्यातला त्यात पिकलेले आहे. त्याच्यामधली ही ब्लॅक कलरची बी काढून टाकायची, ही वाली. हे आहे माठ भाजीचं बी, सगळं मी जमा करून ठेवलंय म्हणजे नंतर लावता येईल नाही का. बघा ह्याच्यातून असे छोट्या छोट्या काळ्या बिया निघतात.
आंबाडीचे जे दोडे आहेत ते कापून आता सुकत केले. हे पिकले आहे, त्याच्यात बी आहे, तर ते सगळे सगळी जी बी आहे ती जमा करून ठेवायची पावसाळ्यासाठी. मस्त सुकवायचं उन्हामध्ये आणि त्याच्यानंतर ह्याला कुटायचं आणि ह्याच्यातलं जे हे बी आहे ते काढायचं आणि पावसाळ्यात पुन्हा यूज करायचं. तर त्यासाठी ते कापून ठेवलेत मी. एकदम छोट्या कैऱ्या आहेत, एकदम छोट्या, म्हणजे एका घासात आपण एक कैरी खाऊ शकतो एवढ्या छोट्या. भरपूर येतात ह्याला, पण यावर्षी काही जास्त आल्याच नाही, तरी पण थोड्याशा आलेल्या आहेत. खूपच ऊन झालेलं आहे आणि मी बघा तोंडाला पूर्ण बांधलेलं आहे, कारण की काम करताना झाडू वगैरे मारताना कितीतरी धूळ नाकामध्ये जाते आणि मला लगेच ॲलर्जी होते, खूप शिंका येतात, त्याच्यामुळे मी हे असं बांधलंय. पिकलेली टोमॅटो आहे तर ती टोमॅटो तोडायची आहेत. आणि इथे आंबाडी लावलेली आहे मम्मीने, तर ती आंबाडी थोडीशी कापायची आहे. ही मस्त हिरवीगार आणि आंबट आंबट चविष्ट अशी आंबाडी कापायची आहे. आणि इकडे टोमॅटो जे पिकलेले आहेत तर ते सगळे तोडून घ्यायचे आहेत आणि मग घरची वाट धरायची, म्हणजे मग घरी जायचं. टोमॅटो बरेच आलेले आहेत आणि यंदा खूप टोमॅटो आलं आले आणि आम्ही खूप टोमॅटो खाल्ले सुद्धा आणि मम्मीने थोडेसे विकले सुद्धा, सगळ्यांना घरच्यांना दिले, जे शेजारी पाजारी आहेत त्यांना टोमॅटो दिले. कसं ना, कोणतीही गोष्ट जर आपल्याकडे जास्त झाली तर आपण ती लगेच वाटून घेतो, म्हणजे वाटून देतो लोकांना. गावाकडे हे असंच असतं, शेजारी पाजारी धर्म काय काय शेजार धर्म असतो, तो पाळतो. तोडून घेते मी टोमॅटो फटाफट, बरेच टोमॅटो निघतील. ही टोमॅटो काढून झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला मी शेवटी किती झाले टोमॅटो. ठीक आहे, फायनली एवढी सगळी टोमॅटो तोडलीत. टगारा भरलाय, भरलाय म्हणजे थोडासा अर्धा आहे. आणि मम्मीने इकडे आता काजू पाडलेत, ते उचलायचे. खूप सारे काजू आहेत, तर काजूच्या बिया तोडून ठेवायच्या आणि हे जे बोंड आहेत ते पण वेगळी करायची. हे बघा एवढे सगळे काजू पाडलेत आणि बिया बघा किती मोठ्या मोठ्या बिया आहेत. एक नंबर काजू आहे, त्याच्यातल्या बिया पण खूप मोठ्या आहेत हे बघा, आणि एकदम रसदार असे काजू आहेत. दाखवते तुम्हाला, हे बघा रस किती गळतोय. खूप सुंदर आणि एकदम टेस्टी आहेत काजू. त्याच्या बिया तोडून वेगळ्या करतो.
खूप ऊन झालंय, पावणे बारा वाजलेत. मी आणि लिओ चाललोय. आपण लिओ चाललोय, लिओला मी बांधून घेतले आणि डोक्यावर जे आहेत त्या काजूच्या बिया आहेत ते घेऊन चालले मी आता शेतावर. शेतावरून घरी चालले मी. हा आमचा लिओ, हा बकऱ्यांवर धावत असतोय, कारण की इकडं वाटेमध्ये ना बकऱ्या खूप चारायला वगैरे लोक घेऊन येतात ना, तर जसा लांबून बघतो तसा त्यांच्यावर धावतो. मग ती लोक ओरडतात आम्हाला की तुमचा कुत्रा तुम्ही सांभाळत नाही, आमची बकरी पकडली तर तुम्ही पैसे देणार का ना. लिओ लिओ आणि मला खूप शिव्या पडतात आमच्या मम्मीकडून, आम्ही नफट दोघे. हाय, चला मंडळी, आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ. नंतर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि तुम्ही पण काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. जर काही काम नसेल तर उन्हामध्ये फिरू नका, कारण की आता खूप ऊन आहे. आज आमच्या इकडं जास्त ऊन नाही आहे, कारण की ढ ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे थोडंसं काम झालं शेतीतलं. तर काही काम असेल तेव्हाच बाहेर पडा, विनाकारण बाहेर पडू नका. घरी पोचलो आम्ही. माझ्या पिल्लूची अंघोळ केली मी, कारण की ऊनच तेवढं होतं ना. ना लिओ, अंघोळ झाली ना? हे घे, हे पाणी घे, धर पे. हाय, पोचलो एकदाच घरी. आणि लाईट पण गेलेली आहे, कारण की आमच्याकडे शुक्रवारी लाईट जाते. तर मी आली पहिल्यांदा लिओला आंघोळ घातली, कारण की एवढं ऊन आहे ना, बापरे बाप, तोही खूप थकलेला आहे. आमच्या कोंबड्या सगळ्या चरत आहे तिकडे, कारण की कोंबड्यांना सुद्धा ना, कुत्र्याला कसं थंड जागा पाहिजे असते, तर सेम कोंबड्यांसाठी सुद्धा. तर मुद्दामून मला इकडे तिकडे पाणी टाकावं लागतं, जेणेकरून कोंबड्या तिथं व्यवस्थित राहतील, बसतील. आता मी आली म्हणून सगळ्या कोंबड्या एकाच ठिकाणी जमल्या, कारण की दररोज सायंकाळ सकाळ मी त्यांना <laughs> दाणे टाकत असते. ही सगळ्यात फेवरेट आहे माझी, white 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 white.